ही घटना नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळ गावात घडलेली आहे. ही घटना 3 वर्षाच्या निरागस गोंडस चिमुकलीबरोबर घडली. एक निरागस छोटंसं बाळ, तिचं मोकळं हसू होतं. तिचं जीवन तिच्या अंगणापुरतं होतं. तिचं पूर्ण जग आई-वडिलांपुरतं आणि आजी आजोबापर्यंत मर्यादित होतं. पण रविवारचा 16 नोव्हेंबरचा तो दिवस त्या चिमुकलीसाठी काळ ठरला. आजी आजोबांची आणि आई वडिलांची लाडकी चिमुकली, तिचं वय फक्त 3.5 वर्ष होतं. आई वडिलांनी कधी विचारही केला नव्हता की त्या दिवशी तिच्यासोबत असं काही घडणार आहे आणि आज तो धक्कादायक प्रसंग घडणार होता. तिचे वडील कामानिमित्त गावाबाहेर गेले होते. आजी आजोबा शेतात काम करायला गेले होते. आईचं लक्ष घरात होतं. आई घरकाम करत होती. ही छोटी परी अंगणात मातीत तिच्या खेळण्यासोबत खेळत होती. आईला तिचा आवाज ऐकू येत होता. आईला वाटलं माझं बाळ अंगणात खेळत आहे. ती ह्या विश्वासावर निर्धास्त होती. पण याच गावात वावरत असलेल्या एका विकृत मनोवृत्तीने त्या चिमुकलीवर नजर ठेवली होती. एक अनामिक क्रूर सुडाची आग कुणाच्या तरी मनात धगधगत होती आणि त्या चिमुकलीची निरागसता हे त्या नराधमाचं लक्ष होतं. घरकामाच्या नादात आईला माहिती नव्हतं की तिच्या चिमुकलीवर कोणता आभाळ कोसळणार आहे. ती चिमुकली बाहेर खेळत होती. साधारण दुपारचे 3 वाजले असतील. आईच्या लक्षात आलं की बाहेर खेळणाऱ्या चिमुकलीचा आवाज येणं बंद झाला आहे. इतके वेळापूर्वी चिमुकलीचा आवाज येत होता, पण आता आवाज येत नाही. तिची गोड किलबिल शांत कशी काय झाली? मुलीला नेमकं काय झालं म्हणून तिची आई बाहेर धावत आली आणि पाहिलं तर अंगणात कोणीच नव्हतं. ती ज्या भांड्यांबरोबर खेळत होती ते भांडे तिथेच पडलेले होते. तिच्या आईला भीती वाटू लागली. तिच्या लक्षात आलं की माझी मुलगी इथे नाहीये. ती बाळा कुठे आहे म्हणून तिला हाक मारू लागली. तिला सुरुवातीला वाटलं ती खेळता खेळता शेजारच्यांच्या घरी गेली असेल. ती शेजारच्यांच्या घरी तिला शोधण्यासाठी गेली. 2-3 घरी विचारपूस केली. तिची चिमुकली कोणाच्याच घरी नव्हती. ती सगळीकडे तिला शोधू लागली. पण जसजसा वेळ जात होता तसतसं तिचं काळीज धडधड करू लागलं होतं. 2 तास झाले, 3 तास झाले, 4 तासापासून मुलगी बेपत्ता. आता ही बातमी सगळ्या गावभर वाऱ्यासारखी पसरली होती. गाव छोटं होतं, पण गावात एकोपा होता. सगळं गाव मदतीला आलं. सगळेजण तिला इकडे तिकडे शोधू लागले. कुणाला वाटलं विहिरीजवळ गेली असेल. काही जणांनी संपूर्ण विहीर शोधून पाहिली. कुणी तळे पाहू लागलं तर कुणी म्हणायचं झाडात गेली असेल. झाडात तिचा शोध घेऊ लागले, पण मुलगी कुठे सापडत नव्हती. सगळेजण एकमेकांना फोन करून विचारत होते, मुलगी सापडली की नाही. कोणाला माहिती नव्हतं त्या मुलीसोबत काय घडलं आहे, पण मुलगी तर कुठे सापडत नव्हती. पूर्ण 2 तासापासून सगळं गाव गावकऱ्यांनी पिंजून काढलं होतं. ती मुलगी बेपत्ता झाली आहे, पण तिच्यासोबत असं काही कृत्य घडेल अशी कुणालाच कल्पना नव्हती. कोणीतरी तिला उचलून नेलं का? तिला कोणी चॉकलेटचं आमिष दाखवलं का? अशा प्रकारची चर्चा आता सुरू झाली होती.
2 तासापूर्वी मुलगी हरवलेली, पण आता लोकांना वाटू लागलं होतं की हिला कोणीतरी उचलून नेलं. यातच खूप वेळ निघून गेला होता. जवळजवळ गावात आता सायंकाळची वेळ झाली होती आणि त्याच वेळेस एक नराधम तिच्यासोबत ते क्रूर कृत्य करीत होता. संध्याकाळचे 5 वाजत आले होते. गावातील महिला तिच्या आईला समजावून सांगत होत्या की तुझं बाळ नक्की मिळेल. सगळे गावकरी शोधून थकले होते. आता गावकऱ्यांनी आशा सोडली होती. जे ते आपल्या घरी निघून जात होते. अखेर काही गावकरी इकडे तिकडे शोधत होते. आता आशा मावळू लागली होती. डोंगराळी गावाच्या छातीवर एक भीतीचा आणि चिंतेचा मोठा दगड बसला होता. तोपर्यंत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदली होती. पोलिसांची पथके गावात आली. रात्री 7 वाजल्याच्या सुमारास काही तरुणांना गावाच्या कडेला असलेल्या मोबाईलच्या टॉवरखाली झुडपात एक असं दृश्य दिसलं, ज्याने या गावातील सगळ्या गावकऱ्यांना हादरून टाकले. त्या झुडप्यामध्ये त्या चिमुकलीचा मृतदेह चित्रविचित्र अवस्थेत पडलेला होता. ते दृश्य इतकं थरारक होतं की ते पाहून काही बेशुद्ध पडले. आई वडिलांचा टाहो आणि आक्रोश याने पूर्ण रात्र थरारली. तिच्या आईच्या हंबरड्याने सगळ्या गावात शोककळा पसरली. गावात आता रात्रीपेक्षा अंधार गावकऱ्यांच्या मनात पसरला होता. इतका वेळ शोधत असलेली ती चिमुकली आता सापडली होती, पण तिचा पूर्ण चेहरा त्या नराधमाने दगडाने ठेचला होता. याच वेळी पोलीस आपलं काम करत होते. ते इकडे तिकडे तपास करत होते. हे कोणी केलं? या टॉवरजवळ या मुलीला कोणी आणून टाकलं? या मुलीवर असे क्रूर कृत्य कोणी केले आणि का केले? याचा शोध घेत असताना एका पोलिसाची नजर जवळच असलेल्या एका घरावर गेली. त्या घराच्या भिंतीजवळ त्यांना ताजे रक्ताचे डाग दिसले. हे रक्ताचे डाग कोणाचे आहे? हे रक्त इथे कसं आलं? हा नराधम या घरातला तर नसेल ना? हा प्रश्न पोलिसांसाठी निर्माण झाला. एवढं कृत्य करून सुद्धा हा नराधम इतका शांततेने गावभर का वावरत आहे? हा ती चिमुकली गायब झाल्यावर कुठे होता? या सगळ्यांचा तपास पोलीस लावणार होते. पोलीस त्या घरी गेले. ते घर होतं विजय खिरनार नावाच्या 24 वर्षाच्या तरुणाचं. रक्ताच्या डागांनी आरोपीचा पत्ता दिला. पोलिसांनी आरोपीला अर्ध्या तासाच्या आत ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यावर त्याला विचारायला सुरुवात केली, पण तो नाकबूल झाला. खूप वेळा विचारूनही त्याने सत्य सांगितले नाही. शेवटी पोलिसांच्या 2 फटक्यानंतर त्याने पोपटासारखे तोंड उघडले आणि त्यांनी जे सत्य सांगितले ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी विचारलं, इतक्या लहान मुलीसोबत असं का केलं? त्यावर तो म्हणाला, माझं व तिच्या वडिलांचं भांडण झालं होतं. मला तिच्या वडिलांचा बदला घ्यायचा होता. वडिलांच्या शिल्लक गोष्टीच्या भांडणावरून त्याने त्या चिमुकलीवर तो सूड उगवला आणि त्याने त्या 3.5 वर्षाच्या निरागस मुलीवर बदला घेतला. आता हा बदला म्हणायचा की विकृती म्हणायची? एका निरागस जीवाचा बळी त्याने बदल्यापोटी घेतला होता. त्याला तिच्या वडिलांचा इतका काय राग आला होता की त्याने त्यांच्या काळजाचा तुकडा हिरावून घेतला.
त्याच्या अशा विकृत मानसिकतेचं मूळ काय? हा नराधम अशा प्रवृत्तीचा होता तर तो आधीच गावकऱ्यांच्या लक्षात का नाही आला? गावकऱ्यांनी त्याला का नाही ओळखलं? चॉकलेटचा आमिष, निरागसता आणि घरात एकटे असल्याचा फायदा आणि हत्या, अशा प्रकारचे हे प्रकरण होतं. त्या नराधमाला पोलिसांनी अटक केले, पण गावात एक वेगळीच आग पेटली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, पण न्याय मागण्यासाठी. सुकलेले चेहरे, सुजलेले डोळे, गावातील सगळ्यांनी संपूर्ण रात्र रडून रडून घालवली होती. त्यांची एकच मागणी होती, अन्यायाला बदला मिळावा. संपूर्ण गाव रस्त्यावर आले होते, विशेषतः महिला. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त तीव्र वेदना आणि एक आग होती. त्यांनी 5 तास रस्ता रोखून धरला. आम्हाला न्याय हवा. जे ह्या चिमुकलीबरोबर झालं ते आता कोणत्याही मुलीबरोबर होऊ नये. आमच्या बाळासोबत ज्यांनी हे कृत्य केलं त्याला फाशी द्या. असा आक्रोश प्रत्येक आईच्या मनात पेटला होता. ही वेदना इतकी खोल होती की ती शब्दात सांगता येत नव्हती. ही फक्त डोंगराळ गावातील त्या चिमुकलीसोबत घडलेली दुर्दैवी घटना नव्हती, तर त्या गावातील प्रत्येक आईवडिलांसाठी धक्कादायक गोष्ट ठरली होती. मित्रांनो, त्या चिमुकलीला न्याय मिळेल का हे बघण्यासाठी अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. स्टोरी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.